हळद अगदी रोजच्या घरातल्या वापरापासून ते लग्न समारंभापर्यंत आपण भारतीय लोक वापरत असतो. अशी ही बहुगुणी हळद नेमकी कशा कशांवर उपयुक्त आहे, त्याचे फायदे काय आहेत, कशी वापरायची, योग्य प्रकारे जर वापरली नाही तर काय दुष्परिणाम होणार आहेत, हेच आपण बघणार आहोत. हळदीचे फायदे. एक्सटर्नल ॲप्लिकेशननी सुद्धा आपल्याला खूप फायदे मिळतात, म्हणून तर लग्नामध्ये हळद लावली जाते, कारण ती रंग उजळवणारी आहे. तसेच अनेक त्वचा विकारांमध्ये सुद्धा जी काही औषधी लेप लावले जातात त्याच्यामध्ये हळदीचा वापर केला जातो. त्याने तुमची खाज, आग होणं या गोष्टी कमी होतात. पिंपल्सवर सुद्धा हळद वापरली जाते. दुसरा महत्त्वाचा उपयोग म्हणजे ती शोथघ्न आहे, म्हणजे सूज कमी करणारी आहे, वेदना कमी करणारी आहे. म्हणून पाय मुरगळला वगैरे जर असेल ना तर हळदीचा लेप गरम करून तो लावला जातो आणि त्याने देखील सूज पण कमी होते आणि वेदना कमी होतात. तिसरा महत्त्वाचा उपयोग म्हणजे ज्यांना पाईल्स असतात, जर तिथे खूप जास्त वेदना असतील तर हळद तुपासोबत लावली जाते. अगदी सर्दी खोकला पडसं असेल ना तरी गरम केलेल्या तव्यावर थोडीशी हळद भुरभुरवली जाते आणि त्याची जी वाफ येते ना ती घेतली जाते, कारण तिच्यामध्ये जे काही अँटीऑक्सिडंट, अँटीबॅक्टेरियल ह्या ज्या प्रॉपर्टीज आहेत त्याचा उपयोग आपल्याला एक्सटर्नली करून घेता येतो.